नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि सुगंधाने भरलेली लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी कोथिंबीर वडी. गरम चहा आणि दुपारच्या जेवणामध्ये ही कोथिंबीर वडी प्रत्येक घरामध्ये सर्वांची फेवरेट असते. चला तर आत्ता आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण इथे ताजी कोथिंबीर घेतली आहे साफ करून. आता कोथिंबीर वेचताना आपण कोवळी देठं घ्यायची आहेत, जास्त जाड देठं घ्यायची नाहीत. आता कोथिंबीर छान बारीक चिरून घ्यायची. आपण जितकी कोथिंबीर बारीक चिरणार तितकी वडी छान जुळून येते. इथे आपण एक जुडी ताजी हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर जर जाड चिरली ना तर वडी फुटण्याची शक्यता असते. आपली आता इथे बारीक कोथिंबीर चिरून झालेली आहे. हे बघा, बारीक करून झालेली आहे. आता ही कोथिंबीर गाळणीमध्ये छान स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घ्यायची. हे बघा, कोथिंबीरमधलं सगळं पाणी काढून घेतलंय. आता ही बारीक केलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता आपण यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं, याने खमंगपणा आणि वडी छान कुरकुरीत होते. आता आपण यामध्ये बेसन घालायचं. बेसन घातल्यामुळे वडीला छान बांध येतो. आता इथे आपण 1 चमचा पांढरे तीळ घालायचे, 1 चमचा घरगुती मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी हळद घालून घेऊया. 1 चमचा धणा जिरा पावडर आणि थोडंसं लिंबू पिळायचं. थोडासा हातावरती घासून थोडासा ओवा टाकायचा. आता इथे खलबत्त्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि लसूण, आलं आणि जिरं हे आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण छान एकजीव करून घ्यायचं. आता सुरुवातीला आपण यामध्ये पाणी नाही घालायचं, जितकं भिजेल तितकं आधी हे आपण भिजवून घ्यायचं. हे छान एकत्र करायचं. पिठामध्ये थोडंसं लिंबू पिळल्याने हलकासा आंबटपणा येतो.
छान हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. हळूहळू पाणी घातलं ना की पिठाला छान पकड येते आणि वडी एकदम घट्ट आणि सुंदर बनते. थोडंसं लागेल यामध्ये पाणी. आपण हे छान मळून घेऊया. आता हाताला चिकटणार नाही असं घट्ट आणि मऊसूत पीठ तयार करायचं. छान इथे आपला आता गोळा मळून झालेला आहे, हाताला अजिबात चिकटत नाही आहे. असंच पीठ छान घट्ट केलं की चव, बांध आणि खमंगपणा तिन्ही उत्तम बसतात. आता आपण प्लेटमध्ये पांढरे तीळ पसरवून घेऊया. आता इथे जो आपण गोळा मळला आहे त्याचे आता आपण दोन भाग करून घ्यायचे. आता हा गोळा पांढऱ्या तिळामध्ये हलकासा घोळून घ्यायचा. छान सगळीकडे हे तीळ लागले पाहिजेत. हे बघा, छान तीळ सगळीकडे लागलेले आहेत. तसंच आपण दुसराही गोळा हलकासा घोळून घ्यायचा. या पांढऱ्या तिळाने वडी खूप छान दिसते. आता हे छान दोन गोळे आपले वाफवण्यासाठी तयार झालेले आहेत. आता ही वडी वाफवण्यासाठी इथे मी चाळण घेतली आहे, त्यामध्ये दोन छोटी केळीची पानं ठेवली आहेत. त्या पानाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण वडी चिकटू नये म्हणून. आता आपण हे तयार केलेले दोन गोळे ठेवून देऊया. आता आपण हे साधारण 15 ते 20 मिनिटं वाफवायला ठेवायचे. आता ही वडी वाफवण्यासाठी मी इथे पातेलीमध्ये पाणी घेतलं आहे उकळवून. आता आपण यावरती ही चाळणी ठेवूया आणि झाकण मारून साधारण 15 ते 20 मिनिटं हे छान वाफवून घ्यायचं.
हे पीठ छान वाफवायला ठेवलं ना की हे पीठ छान फुलतं आणि तिळाचा सुगंधसुद्धा छान पसरतो. पीठ वाफलेलं आहे, एकदम छान वरचा लेयर हा सुकलेला आहे. आता हे पीठ शिजलंय की नाही हे चेक करण्यासाठी आपण इथे थोडंसं स्टिक घालून घेऊया. स्टिक ही साफ बाहेर आलेली आहे, म्हणजे वडी आपली छान वाफलेली आहे. आता आपण हे उतरवून घेऊया. आता याच्या वड्या पाडण्यापूर्वी हे 1 ते 2 मिनिटं आपण हे थोडंसं थंड होण्यासाठी ठेवलं होतं. आता आपण या गोळ्याच्या छान वड्या पाडून घेऊया. अगदी पातळही नाही आणि अगदी जाडही नाही अशा या वड्या कापायच्या आहेत. वडी खूपच गरम असेल तर ती कापताना तुटण्याची शक्यता असते, म्हणून 1 ते 2 मिनिटं हे थोडंसं सेट होण्यासाठी ठेवायचं. आता ही वडी कापताना चाकूला तेल लावायचं, म्हणजे कट खूप छान आणि क्लीन येतो, पण माझ्याकडनं ते राहून गेले, त्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करा. आता या आपण पाडलेल्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या वड्या आपण थोड्याशा जाड कापल्या ना तर आतून मऊ आणि बाहेरून छान खुसखुशीत होतात, म्हणून मी इथे या प्रकारे कापल्या आहेत. आता इथे आपल्या सर्व वड्या कापून झालेल्या आहेत. आता आपण ह्या एका प्लेटमध्ये ठेवून देऊया. सुरेख आकारात एकसारख्या तुकड्यांमध्ये या कापलेल्या वड्या छान दिसतात. आता वडी तळण्यासाठी आपण इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. आता ही वडी तळताना तेल जास्त तापवायचं नाही, नाहीतर ही वडी बाहेरून काळी आणि आतून कच्ची राहते. आता या वड्या दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. आता आपण एक बाजू पलटून घेऊया. इथे आपण 3च वड्या टाकून घेतल्या आहेत. त्यांना थोडीशी जागा ठेवायची, म्हणजे त्या छान तळल्या जातात आणि कुरकुरीत होतात. तळताना आपण इथे आच कमी ठेवली आहे, कारण हे बाहेरून एकदम क्रिस्पीपणा येतो आणि आतून छान मऊ राहतात.
आता सोनेरी रंग येईपर्यंत वड्या आपल्या छान तळून झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. आता आपल्या वड्या छान सोनेरी आणि कुरकुरीत तळून झालेल्या आहेत, बघू शकता. आता ही गरमागरम कोथिंबीर वडी आपण चहासोबत किंवा चटणीसोबत किंवा गरमागरम पोळीसोबत सुद्धा आपण ही खाऊ शकतो. चव अप्रतिम लागते. बघू शकता, एकदम छान ही वडी आपली तयार झालेली आहे. एकदा नक्की करून बघा. अशाच कोकणी आणि घरगुती रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत खात रहा, आनंदात रहा. धन्यवाद.